शासनाच्या अगोदर पोहोचली अतिवृष्टी बाधित नागरिकांना मनसेची मदत. नुकसानग्रस्त शेतकरी आणि घरांची पडझड झालेल्या कुटुंबांना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी भेट देऊन केली प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना व घरात पाणी शिरल्यानं घरांची पडझड झालेल्या पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ येथील कुटुंबांना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी भेट देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहा हजार रुपयांची रोख स्वरूपाची आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन देण्यात आली आहे. राज्यभरात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये डाळिंब, द्राक्ष, मका, उडीद, टोमॅटो, ऊस आदी खरीप हंगामातील शेतातील उभ्या पिकांचे तसेच घरात पाणी शिरल्यानं घरांची पडझड होऊन जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रशासनाकडून पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. मात्र नुकसानग्रस्त नागरिकांना सणासुदीच्या तोंडावर तातडीची मदत देणं गरजेचे असताना याकडे शासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत आहे. शासनाच्या मदतीची वाट न पाहता मनसेची थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मदत पोहोचवण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर तालुक्यातील तपकिरी शेटफळ येथील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना व घरात पाणी शिरल्यानं घरांची पडझड झालेल्या कुटुंबांना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी भेट देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहा हजार रुपयाची रोख स्वरूपाची मदत मनसेच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, पंढरपूर शहर अध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेरकर, विभाग अध्यक्ष नागेश इंगोले, उपतालुका अध्यक्ष लखन घाडगे, तपकिरी शेटफळ येथील मनसे शाखा अध्यक्ष नवनाथ पळसे, अण्णा कांबळे, आकाश बंदपट्टे उपस्थित होते.
आणि शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतीचं शेतीचं नुकसान झालेलंच आहे, त्याचप्रमाणे अनेक घरांची त्या ठिकाणी पडझड देखील झाली आहे. या भागातल्या पंचवीस तीस विहिरी गाळाने बुजून गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी शेतकरी हवालदिल झाला आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा किराणा माल असेल, धान्य असेल, ते देखील त्या ठिकाणी भुजून कुजून गेलेलं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना आणि ज्या घरांची पडझड झाली आहे त्या कुटुंबाला प्रत्येकी दहा हजार रुपयाची रोख स्वरूपात मदत केली आहे. कारण सणांचे दिवस आहेत, दसरा चार दिवसावर येऊन ठेपला आहे, सणसूद करायचा आहे, परंतु आज शेतकऱ्यांकडे किंवा त्या कुटुंबाकडे पैसे नाहीत आणि त्यामुळं माझी मदत खूप तुटपुंजी आहे, परंतु ती आज या ठिकाणी लाख मोलाची असेल. त्यामुळं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहा हजार रुपयाची रोख स्वरूपात प्रत्येक कुटुंबाला आणि शेतकऱ्यांना मदत केली आहे.
सरसकट पंचनामे होत नाही त्या शेतकऱ्यांची तक्रार आहे. आपण कृषी मंत्र्यांशी बोललाय, काय अं, त्यांनी आदेश दिलेले?
आज या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितले की बाबा सरसकट पंचनामे होत नाहीत, नदीच्या कडेचे आणि वड्याच्या कडेचेच आम्ही पंचनामे करणार असे काय मस्तावला अधिकारी त्या ठिकाणी सांगतात. एका बाजूनं मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील ते सांगतात की आम्ही सरसकट मदत करू, परंतु अधिकारी तसं करताना दिसत नाहीत. म्हणून या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना या ठिकाणी मी आत्ताच बोललो, सर्वांसमोर फोन लावला होता माननीय कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना ताबडतोब सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करा, ज्यांची घरं पडलेली आहेत त्या लोकांचे देखील सरसकट पंचनामे करा, एकही माणूस त्या ठिकाणी नुकसानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, अशा पद्धतीचं कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. मी खरंच कृषी मंत्र्यांचा देखील या ठिकाणी धन्यवाद मानतो.
अ, बापू, तुम्ही आज भर पावसात इथं लोकांना मदत करताय. काल विद्यमान आमदार आवताडे येऊन गेले परवा दिवशी, त्यांनी कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. तसंच जे काही अ, आवाज उठवत होते, प्रश्न सांगत होते, तर त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आला, इथल्या दलित लोकांचा आवाज दाबण्यात आला. काय सांगू शकता?
काय आता राजकारण करण्याचं किंवा राजकारण बोलण्याचं हे ठिकाण नाही. या ठिकाणी मी सर्वच पक्षांना, सर्वच नेत्यांना हात जोडून विनंती करतो की जशा पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे यांची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी घरी जाऊन मदत करते, तशाच पद्धतीने सगळ्यांनी फोटो सेशन न करता या ठिकाणी प्रत्येकाने मदत करावी आणि शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त कुटुंबांना दिलासा द्यावा, अशी मी सर्वच पक्षीय लोकांना या ठिकाणी विनंती करतो.
आज आमच्या तपकिरी शेटफळ गावाला अ, सन्माननीय आपले दिलीप बापू धोत्रे अ, गा गावाला भेट देण्याकरता आले होते. तसेच अ, य- यांनी नुसती भेट देऊन अ, हे केलं नाही, तसेच जाग्यावर जे लोक पाण्यामध्ये होते त्या लोकांना ह्यांनी जाग्यावर दहा हजार रुपयाची मदत कुटुंबाला केलेली आहे. तसेच शेतकऱ्याच्या बांधावर पहिला नेता हा अ, आहे असा अ, यांनी बांधावर येऊन अ, शेतकऱ्याची समस्या जाणलेली आहे.
आज दिलीप बापू धोत्रे आमच्या गावामध्ये तपकिरी शेटफळ गावामध्ये आले. त्यांनी प्रत्यक्षात त्या घरांची पाहणी केली, शेतीची पाहणी केली आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना दहा हजार रुपयाची जाग्यावर मदत करण्यात आलेली आहे. ते दहा हजार रुपये नसून दहा लाख रुपये ह्या काळामध्ये दिल्यासारखे आहेत. तरी बापूंचे आणि मनसे नेते राजसाहेब ठाकरे यांचे आम्ही आभार मानतो ग्रामस्थाच्या वतीने. अशीच मदत आमच्या गावाला सर्वतोपरी व्हावी अशी आमची विनंती आहे.